इतके थकून गेलेलो आहेत. गेल्या एक तासापासून इथे गाडी थांबलेली आहे. काय माहिती केव्हा जाईल. आणि खरंच खूप मोठा प्रवास झालेला आहे. आता किती, 9 वाजलेले आहेत. आम्हाला मिनिमम 10 वाजतील ना. खूप थकून गेलेलो आहे. आणि केव्हाची गाडी का थांबली?
माहिती नाही, अजून एक तास आहे जायला. आता टाइमपास इकडे करते, मग अजून टाइम लागेल.
40 बा. ठीक आहे, चला मग पोचल्यावर परत तुम्हाला तिकडचा व्हिडिओ दाखवते. व्हिडिओ चालू करून दिला तिने. तुम्ही खाऊन घ्या आधी. सासूबाईंना जेवण देते.
काय बाई, किती वेळ लागेल?
अरे हा, वड्यांचं आठवण दिली मला नेहमी, वड्यांचं पण. बसू घ्या तुम्ही. तर इथे सासूबाईंनी मसाला तयार करून ठेवला होता, मग मी फोडणी दिली आणि खूप वेळ झाला आहे, तर आम्हालाही वेळ झाला. त्यांना म्हटलं आता तुम्ही जेवण करून घ्या, ते आमची वाट बघत होते. त्यांना म्हटलं तुम्ही आधी जेवण करा. पेरू घेतले होते, तर मी ट्रेनमध्ये दोन पेरू घेतले होते, कट करून घेते आता. रात्री आम्हाला 10, 10:30 होऊन गेले होते. त्यानंतर आम्ही आलो आणि थोडंसं रात्रीचं मी ते शूट घेतलेलं आहे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मी जे ट्रेनमध्ये पेरू घेतले ते पेरू इथे कट करून घेतलेले आहेत आणि थोडंसं रात्रीचं थोडं मी शूट केलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सर्वात आधी चहा लागतो. तर मी ब्रश वगैरे झालं, चहा घेतला आणि त्यानंतर मग कामांना लागली. तर इथे वाजलेला आहे 7:30 आणि आमचा चहाही झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते थोडंसं आमच्या घराकडचं व्ह्यू.
मम्मी काय करताय?
परत कापले तुम्ही?
आणखी कापू का?
खूप चटपटीत खायला आवडतं तुम्हाला. काय आलंय दादू? आंघोळ वगैरे झाली, इथे फ्रेश झाली, कपडे पण धुतल्या गेले, ऑलमोस्ट सगळे कामं झाले. आता फक्त बनवायचं आहे स्वयंपाक. तर इथे फ्रीजमध्ये बघितलं मी, मेथीची भाजी आहे जी सासूने निवडून ठेवलेली आहे. त्यानंतर भेंडी आहे, भेंडी स्वच्छ धुवून घेते आता. आणि आजचा मेनू आहे भेंडीची भाजी आणि वडे आहेत. बनवत आहे, म्हणजे हे नाही, पण विचार करते की एवढ्या दोन दोन भाज्यात मग वड्यांची भाजी बनवायची काही आवश्यकता नाही, पण म्हटले सासू तर बनव असं तर बनवावं लागेल. चला मग. काय म्हणतायत मम्मी?
अरे, तिचं सोनं मारलं गेलं म्हणे.
इकडे सासू बसले आहेत, माझ्याशी बोलतायत आणि मी इकडे स्वयंपाक करते. त्यांच्या गप्पा चालू.
सोन्याची माळ.
कोणाची?
तृप्तीची.
सोन्याची माळ हरवली? कस काय?
काय माहिती बाई, सांगायचे सुमन काय गेली.
म्हणजे कुठे हरवली?
सांगताय काय गेली नाही मी पण घरात आवर आवर मध्ये.
अच्छा, जाऊ ना आपण दुपारी मग.
हा, जाऊ आपण, जाऊ. घरात गेलो, काम नाही जायचं काय तू आली कालपासून मला आली. म्हणून बाई मी माझ्या बांगड्या एवढी दिवाळी पण आली बेटा. आणि म्हणलं, मम्मी तुझे दागिने म्हटलं राहू दे बाबा, काय करू तुझे दागिने म्हटलं बांगड्या आणि पाटल्या तुझे एक एक घेतलं म्हटलं थोडे थोडे मी ते घेत कधी घालतच नाही, फक्त माळ घेऊन घेते आणि
इकडनं गप्पा मारताय खिडकीमधनं. इथे छोटीशी खिडकी आहे आमची अशी किचनमधनं, म्हणजे दिसत आहे ते तिकडनं बोलतायत आणि मी इकडनं बोलते. केस विकायला आले. केस विकायचे, आपले केस जे जमा केलेले असतात ना, जसं केस गळतात ते आपण निघतात ना, ते केस आपण जमा करतो ना, तर इकडे गावाकडे ते केस घेतात आणि त्या केसांच्या बदले मग भांडे देतात. असं मग तुमच्याकडे जितके तुमच्या महिन्याचे वर्षाचे जेवढे जमा झाले असतील, वर्षाचे जर एवढे झाले असतील केस, तर तुम्ही ते केस किलोच्या भावाने त्यांना देतात, मग ते भांडे देतात किंवा पैसे देतात. तर तो माणूस आलेला इकडे.
त्याची जीव का भेंडीची भाजी बनवते म्हणून.
अरे काय रे? दीदी को तकलीफ मत दे.
इकडे
बिल्कुल पक्का खड़ा रहना. तो हाँ, स्केटिंग तो आता है, वो अपना दीदी कितना स्पीड से खड़ा रहता है. और ये वो इधर ही भागता है वो
इकडे भेंडीची भाजी झाली. आता इकडे वड्या बनवून घेते. माझा फेवरेट आहे, मला खूप आवडतात वड्या. मी इथे बनव वड्यांची भाजी आणि भेंडी. तर आता जेवायला बसली, झाले सगळे कामं.